मराठा प्रीमियर लीगच्या दुसऱ्या सत्रात कडव्या झुंजीत ब्रह्मगडचा दमदार विजय. इचलकरंजी येथील शहापूर रोडवरील आरटीओ कार्यालयाशेजारी असलेल्या टर्फ अँड मोड मैदानावर मराठा सोशल ग्रुप इचलकरंजी प्रस्तुत मराठा प्रीमियर लीगचे दुसरे सत्र मोठ्या उत्साहात पार पडले. 12 संघ आणि सुमारे 140 खेळाडूंच्या सहभागामुळे स्पर्धेला विशेष रंगत चढली. स्थानिक खेळाडूंना आपली गुणवत्ता दाखविण्यासाठी या लीगमुळे उत्तम व्यासपीठ मिळाले. अटीतटीच्या आणि रोमहंचक सामन्यांनी क्रिकेटप्रेमींची उत्सुकता शिगेला पोहोचवली. अंतिम सामना वासोटा आणि ब्रह्मगड या संघांमध्ये रंगला. या थरारक लढतीला युवा आणि ज्येष्ठ अशा सर्वच क्रिकेट चाहत्यांनी मोठी गर्दी करून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कडवी झुंजा, चिकाटी आणि अथक प्रयत्नांच्या जोरावर टीम ब्रह्मगडने विजेतेपदावर आपले नाव कोरले. वासोटा संघाने उपविजेतेपद पटकावले, तर रायगड संघ रनरअप ठरला. स्पर्धेतील वैयक्तिक पुरस्कारांमध्ये गिरीधर पाटील याला बेस्ट बॉलरचा मान मिळाला. दीपक शिंत्रेने बेस्ट बॅट्समनचा किताब पटकावला, तर सातत्यपूर्ण कामगिरीबद्दल मंगेश मस्के याची मॅन ऑफ the series म्हणून निवड झाली. बक्षीस वितरण समारंभ प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट सचिन माने यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुहास जांभळे होते. यावेळी रणजी संघात निवड झालेल्या खेळाडूंचा विशेष सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास संदीप निकम, रितेश जाधव, डॉक्टर अमित देशमुख, प्रसाद आणूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी कमिटी सदस्य अरविंद माने, नितीन पाटील, वैभव खोंद्रे, सचिन जाधव, नितेश माने, सनी आणूरकर, अभिजित जाधव, ललित शेंडुरे, दीपक मगदूम, सूरज घोरपडे, सागर जाधव, रवी डोईफाडे, अमित घट्टे, धनंजय पाटील, सुरेश कापसे, गणेश झुंजकर, संदीप चोपदार यांनी परिश्रम घेतले. मराठा प्रीमियर लीगच्या या यशस्वी आयोजनामुळे इचलकरंजीतील क्रीडा विश्वात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. Vasundhara Shakti न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.